काठरे दिगर आश्रमशाळेतील अजब गजब फतवा उघडकीस. थंडीत विद्यार्थ्यांना चप्पल काढून शाळेबाहेर ठेवण्याच्या सक्तीच्या सूचना. मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थी वैतागले. कळवण तालुक्यातील काठरे दिगर येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांवर अमानुष वागणूक दिली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. भर थंडीच्या दिवसात विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश करताना चप्पल काढून शाळेबाहेर ठेवण्याच्या सक्तीच्या सूचना देण्यात आल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. प्राप्त माहितीनुसार शाळेतील मुख्याध्यापक आणि अधीक्षिका यांच्या मनमानी कारभारामुळे विद्यार्थी प्रचंड त्रस्त झाले आहेत. थंड जमिनीवर अनवाणी उभे राहणे, वर्गातही चप्पल न घालण्याची सक्ती केल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना थंडीमुळे आजार होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. विशेषतः आदिवासी आणि दुर्गम भागातील गरीब विद्यार्थ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की शिस्तीच्या नावाखाली अमानवी नियम लादले जात असून त्याविरोधात बोलण्याची मुभा दिली जात नाही. काही विद्यार्थ्यांनी छुप्या पद्धतीने आपली व्यथा व्यक्त करताना सांगितले की अशा नियमांमुळे शाळेत येण्याची भीती वाटू लागली. छायाचित्रात स्पष्टपणे विद्यार्थी अनवाणी अवस्थेत उभे असल्याचे दिसून येत आहे. ही बाब शाळा प्रशासनाच्या संवेदनहीनतेचे जिवंत उदाहरण ठरते आहे. शासनाच्या आश्रमशाळा धोरणांमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले असताना येथे मात्र त्याला हरताळ फासला जात असल्याचा आरोप होतो आहे. या गंभीर प्रकाराची तात्काळ चौकशी करून संबंधित मुख्याध्यापक आणि अधीक्षकांवर कारवाई व्हावी, तसेच विद्यार्थ्यांनी मानवी आणि सन्मानपूर्वक वागणूक मिळावी अशी जोरदार मागणी पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांकडून करण्यात येते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.